थांबले गेले. मी सांगतोय, माझ्या कॉलेजच्या जीवनापासून 1976 पासून इथं साक्षीला काकासाहेब पलांडे, त्यावेळेला मी इथले कॉलेजची निवडणूक लढवली. मला फार कळत नव्हतं. मी एक पॅम्पलेट काढलं, एका बाजूला जयंत पाटील साहेब, पवार साहेबांचा फोटो होता आणि आम्ही निवडणूक लढवली. सगळे पुढारी विरोधात होते, पण त्यावेळेला माझ्या कॉलेजच्या मुला मुलींनी मला निवडून दिलं ते पवार साहेबांच्या फोटोवरती. ही किमया आज तागायत चालू आहे. मी नेहमी सांगतो की राजकारणात काय मिळवायचंय ते आमदार पद, अमुक तमुक सगळं मिळवलेलं आहे. मी माझी निष्ठा का सोडायची?
सोशल मीडियामध्ये आमदार अशोक पवारांचा एक व्हिडिओ फिरतोय. त्यामध्ये पवारसाहेबांच्या साक्षीनं त्यांनी मी निष्ठावान याविषयी वक्तव्य केलेलं आहे. मला तो व्हिडिओ पाहून आश्चर्य वाटलं की 1976 साली मी पवारसाहेबांचा फोटो टाकून कॉलेजच्या निवडणुका लढवायचो असं त्यांचं वाक्य आहे. अशोक पवारांचा जन्म 1958 सालचा आहे. ते त्यावेळेस 18 वर्षाचे होते. अशोक पवारांनी 18व्या वर्षी कुठल्या कॉलेजला ॲडमिशन होतं, त्या कॉलेजला कुठली निवडणूक पवारसाहेबांचा फोटो टाकून लढवली हे सिद्ध करावं. नंबर 1. नंबर 2, 1985 साली व 1990 साली स्वर्गीय बापूसाहेब थिटे यांना पवारसाहेबांचे मित्र, त्यांना शिरूर विधानसभेची उमेदवारी 2 वेळा दिली. दोन्ही वेळेस 85 साली त्यांनी बापूसाहेब थिटेंच्या विरोधात अशोक पवार आणि त्यांच्या वडिलांनी काम केलं. 90 साली संभाजीराव काकडेंना उभं बारामतीवरून आणून या ठिकाणी केलं, त्या ठिकाणी बापूसाहेबांच्या विरोधात काम केलं. 90 साली पवारसाहेब मुख्यमंत्री असताना मांडवगण फराटा या ठिकाणी सभेसाठी येत असताना बाय कार आले होते. वडगाव रासाईमध्ये ग्रामस्थ सत्काराला ते थांबले असताना त्या ठिकाणी त्यांच्या गाडी लाथाबुक्क्या याच अशोक पवाराच्या परिवारानं टाकल्या का नाही? नंबर 3, 1995 साली त्यांनी पोपटराव गावडे हे पवारसाहेबांचे उमेदवार विधानसभेला होते, त्यांच्या विरोधात काम केलं का नाही? 1997 साली पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये पवारसाहेबांचे उमेदवार श्रीनिवास घाडगे होते, त्यांच्या विरोधात हे उभे राहिले का नाही? 1997 साली पहिली घोडगंगेची सार्वत्रिक निवडणूक, त्यामध्ये पवारसाहेब अजितदादांनी जो पॅनल उभा केला होता त्या पॅनलच्या विरोधात अशोक पवारांनी पॅनल टाकला का नाही? 2007 साली जिल्हा परिषदच्या निवडणुका तालुक्यात झाल्या, त्यामध्ये नावरा जिल्हा परिषद गटामध्ये वल्लभशेठ बेनके त्यावेळी जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष होते. आप्पा बेनके नावाच्या इसमाला जिल्हा परिषदेच्या उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मिळाली होती, त्यांना पाडण्याचं पाप अशोक पवारांनी केलं का नाही? म्हणजे 1976 सालानंतर पवार साहेबांच्या 55-60 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये सातत्यानं पवार साहेबांच्या दिलेल्या उमेदवाराच्या विरोधात या शिरूर तालुक्यात काम करण्याचं आणि त्या ठिकाणी पवार साहेबांच्या उमेदवाराला अडचणीत आणण्याचं काम अशोक पवार यांच्या कुटुंबानं कित्येक वेळा केलं, तरी सुद्धा शिरूरला पाचकंदील चौकामध्ये हा निर्लज्ज माणूस पवार साहेबाच्या जयंत पाटलाच्या साक्षीने म्हणतो, निष्ठा नावाची काय चीज असते का नाही? साहेब, मी 76 सालापासून तुमचा निष्ठावान आहे. अशा या बेगडी चेहऱ्याच्या आमदाराला शिरूर तालुक्यानं पूर्ण ओळखलंय, शिरूर तालुक्यात जनतेने पूर्ण ओळखलंय. आमदार अशोक पवारांनी खऱ्या अर्थानं निष्ठा कुठं ठेवली असेल तर ती फक्त स्वतःच्या खाजगी व्यंकटेश कृपा शुगर मिल या कारखान्यावरती ठेवली. व्यंकटेश कृपा कारखान्याला त्या ठिकाणी चांगले दिवस आणण्यासाठी आमची कामधेनू सभासदांचा कारखाना घोडगंगा सहकारी साखर कारखान्याला मात्र मूठमाती दिली. घोडगंगा सहकारी साखर कारखाना सलग 25 वर्षे एक हाती चालवून मागील वर्षीचा गळीत हंगाम होऊ शकला नाही. हे पाप जर कुणी केलं असेल ते अशोक पवारांनी केलं आणि हे पाप त्यांनी जाणीवपूर्वक केले असा माझा आरोप आहे. त्याचं कारण असं आहे, त्यांना घोडगंगा हा भविष्यात खाजगी करायचा त्यांचा मानस होता आणि तशा पद्धतीचं 3 जुलैला ते स्वतः माझ्याशी बोलले होते. मी एक शब्दही याच्यातला खोटा बोलत नाही. अशोक पवारांना घोडगंगा खाजगी करायचा भविष्यात हे डोक्यात असल्यामुळं गेल्या 6-7 वर्षापासून घोडगंगा बंद कसा पडेल आणि स्वतःचा खाजगी व्यंकटेश कारखाना कसा मोठा होईल या एकाच दृष्टीतून घोडगंगेची आज ही अवस्था झालेली आहे. आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांनी या अशोक पवारला मोठं करण्यासाठी हाडाची काडं केली, पण हा कारखाना बंद पडला त्या दिवशी आम्ही अशोक पवारांना सोडचिठ्ठी दिली, कारण घोडगंगा कारखाना ही आमची कामधेनू आहे, शिरूर तालुक्याची अस्मिता आहे. म्हणून स्वाभिमान लढा शिरूरच्या स्वाभिमानाचा ही पदयात्राही आम्ही त्या ठिकाणी काढतोय आणि घोडगंगा वाचवा, शेतकरी वाचवा ही आर्त हाक आम्ही शिरूर तालुक्यामध्ये देत आहे. नमस्ते.